नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीला नेहमी विचारण्यात येणारा जबरदस्त असा नफा तोटा या प्रकरणावरील प्रश्न आपण आज घेऊन आलेलो आहोत. अत्यंत साध्या सोप्या सूत्राचा वापर न करता आपण या प्रश्नाचं विश्लेषण पाहणार आहोत. प्रश्न काय मित्रांनो, एकदा चला पाहूयात आपण. एक दुकानदार कपाटाच्या छापील किमतीवर 30% सूट देतो, तरीही त्यास 15% नफा मिळतो. तर कपाटाची किंमत, छापील किंमत 9200 रुपये असेल तर कपाटाची खरेदी किंमत विचारली आहे मित्रांनो. कन्सेप्ट काय ती पहिले समजून घेऊयात मित्रांनो. कन्सेप्ट अशी आहे की जर समजा उदाहरणार्थ एखाद्या वस्तूची छापील किंमत असेल, कोणत्याही वस्तूची छापील किंमत ही त्या वस्तूच्या मूळ किमतीपेक्षा नेहमी जास्तच असते. म्हणून काय होत असतं, कोणत्याही दुकानदाराने जर एखादी वस्तू तिच्या छापील किमतीलाच विकली तर त्या दुकानदाराला नेहमी त्या वस्तूच्या विक्रीमधून नफाच होत असतो. आणि वस्तूची खरेदी किंमत जी असते त्या खरेदी किमतीला जर वस्तू विकली तर नेहमी काय होत असतो, त्या उदाहरणामध्ये त्या व्यवहारामध्ये नेहमी तोटा होत असतो. तर लक्ष द्या, इथं आपल्याला या प्रकारच्या प्रश्नामध्ये दोन प्रकारचे प्रश्न विचारण्यात येतात. एक तर छापील किंमत देतात, खरेदी किंमत विचारतात, खरेदी किंमत देतात, छापील किंमत विचारतात. या उदाहरणामध्ये आपल्याला त्या कपाटाची छापील किंमत दिलेली आहे आणि खरेदी किंमत विचारलेली आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, जर छापील किंमत असेल तर छापील किंमत बरोबर नफा घ्यायचा आणि खरेदी किंमत बरोबर तोटा किंवा सूट घ्यायची. तर आता या उदाहरणामध्ये छापील किंमत दिलेली आहे, ती छापील किंमत आपण जशास तशी घेऊयात. छापील किंमत बरोबर काय घ्यायचा असतो, त्या उदाहरणामधील नफा घ्यायचा असतो. नफा झालेला आहे 15%, आपल्याला माहित आहे झालेला नफा 100 मध्ये ऍड करून लिहित असतात. तर 100 मध्ये 15 मिळवले 115%, ठीक आहे. आणि खरेदी किंमत बरोबर काय घ्यायचं असतं, सूट किंवा झालेला तोटा घ्यायचा असतो. या उदाहरणामध्ये त्या वस्तूच्या छापील किमतीवर 30% सूट देण्यात आलेली आहे, तर ही सूट बरोबर काय करायचं असतं, 100 मध्ये मायनस करून घ्यायची असते आणि नफा 100 मध्ये प्लस करून घ्यायचा असतो. आता सूट आहे 30% म्हणजे 100 मधून मायनस करायचे 70%. हे जे 70% असणार याचं जे उत्तर येणार आहे ते असणार आपल्या या प्रश्नाचं फायनल आन्सर, ते म्हणजे आपली खरेदी किंमत. पाहूयात किती उत्तर येतं. हे 70 गुणिले 9200 छेद 115, ठीक आहे. 92 आणि 115 हे दोन्ही पण 23च्या पाड्यातील संख्या आहे, 23 ने भाग जातो. 23 पाचा 115, 23 चौक 92, हे दोन शून्य जशास तसे, ठीक आहे. 5 एक 5, 2 उरले, 5 चौक 20, 14 चौक 56 आणि हे दोन झिरो जशास तसे. 5600 ही जी किंमत आलेली आहे मित्रांनो, ही आहे आपल्या त्या कपाटाची खरेदी किंमत. प्रश्न समजला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.